रहिवा रहिपुरी आणि बोरखेडे पिराचे या दोन गावांच्या रोडवर उभे आहोत आणि रोडची स्थिती जर पाहिली ना, चार जण उभे राहिले तर पाचवा उभा राहिला किती अडचण होते.
असं पुढे घेतलं वाटलं
आणि एवढ्या याच्यातून आजूबाजूला केळी उत्पादक शेतकरी आहेत. आयशर गाडी जाऊ शकत नाही. आयशर गाडी इथे गेली तर हे बघा धसून गेलेलं आहे, पडलं इथे.
म्हणजे साईड झाडांचे पाय फांद्या पाय एकमेकात टच झाले.
आणि त्याचबरोबर आजूबाजूने एक घाणेरी एवढी आहे, इथे बिबट्याचा बिबट्याचा वाघांचा वावर आहे.
हे असं साईड ठेवून घेऊन घ्या व्हिडिओ. हे पा, हे दाखवून द्या
शेतकरी अगदी परेशान आहेत. वन विभागालाही त्यांनी कळवलेलं आहे. तर हा जो रोड बनवलेला आहे हा फक्त डांबरीकरण एवढाच बनवला आहे, याला साईड पट्ट्या नाहीत, काहीच नाहीत.
चार माणसं जातात.
ही तंत्रशुद्धता असते का? याला तंत्रशुद्ध काम म्हणतात का? हे आम्हाला पी डब्ल्यू डीला प्रश्न विचारायचा. तर जर तुम्ही याच्यावर काम नाही केलं आणि याची जर लांबी रुंदी मोजली आणि तुमचं इस्टिमेट जर मोजलं तर हे कुठेच भरणार नाही आहे, हे नक्कीच आहे.
हम्म.
बैलगाडी सुद्धा पास होत नाही.
कारण पाच मीटरचा रोड कधीच मंजूर होत नाही.
सर. एक महिना झाला त्या गोष्टी, एक महिना झाला गोष्टीला.
बोला आता.
नेमकं मी बोरखड्याला होतो आणि भावाची तब्येत बिघडली गावाला खेडीला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला मला बोरखड्यावरून एकदम फास्ट यायचं होतं आणि नेमकं इकडनं आलो आलो तर समोरनं अं, छोटा हत्तीवाला आला, तर त्याला आणि मला निघायला पंधरा मिनटं लागले या जागेवर पास करायला.
हम्म. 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 बापरे.
आणि नेमकं शेवटी एवढं झालं की आमची आरीतुरी व्हायला लागली.
हम्म.
तो म्हणे तू मागं घे, मी मागं घे, जागाच नव्हती. मागं घेतली तरी खड्ड्यात जाऊन, पुढे घेतली तरी खड्ड्यात जाऊन, म्हणजे एवढी बिकट परिस्थिती झाली.
हम्म, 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 हम्म.
एमर्जन्सी हा विषय.
म्हणजे भांडणं तुम्हीच करायचे, मारामाऱ्या तुम्ही करायच्या.
हो
बरं झालं तुमचे शाब्दिकवर आटोपलं.
हो.
हो,
आणि इथं दोघांनी मारामाऱ्या केल्या, एकमेकाचे डोके फुटून पडले
हा तर
आणि तिकडे ते भाऊ
असते.
ते तिकडं ते भावाचं ठिकाण राहिलं असतं.
ते राहिलं असतं ठिकाणी.
हो, दवाखान्याचं काम सुद्धा.
ते भावाचं गेलं.
म्हणजे रस्ता नाही बनवला, यांनी भांडणी लावण्याचं साधन बनवलं.
हां,
हा, या रस्त्यामुळे खूप लोकांचे वाद होता बरं का.
निमित्त बनवून टाकलं. हां
आता जर कधी फोर व्हीलर आल्या दोघं, तिकडून एक इकडून एक, आता जो तो काय म्हणतो मीच मोठा माझंच खरं.
हां, माझंच खरं. हम्म.
ते तर पहिल्यापासून आहे.
तो म्हणतो तू मागं घेणार, हा म्हणतो मी मागं घेणार नाही, आणि चालली त्यांची तिथंच भांडण होऊन जाता.
हां हां.
म्हणजे एकदम सोपा विषय मोठा होऊन जातो.
साहजिकच वाद होतो.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यासाठी या रस्त्याचं खूप गरज आहे साफसफाई होणं.
म्हणजे यांना
ते शासनाने आणि ते कॉन्ट्रॅक्टरने फास्ट लक्षात घ्यावं आणि एवढ्या चार आठ दिवसात एकदम क्लिअर झाला पाहिजे एवढी विनंती. नाहीतर त्यांच्या दारात जाऊन आंदोलन करू.
आबा खेडीचे सरपंच आहे, आबा रावते नाव आहे.
हो, खेडी आबा रावते
आणि हां
आभार आहोत.
आभार आहोत.
माहिती आहे, त्या अधिकाऱ्यांना पण नाव ऐकल्यावर कळेल त्यांना खेडीचा आबा रावते बस.
आणि आणि बापू भोई जे आहे हे रईपुरीचे
बापू बेकंदवर भवर
बापू भिकन भवर.
भवर, सॉरी बापू भवर हे रई सॉरी बरं का भोई म्हटलं,
बापू बरं
नाही,
बापू भवर हे रईपुरीचे सरपंच आहेत. आणि त्यांनी असं सांगितलं, तुम्ही जे मला आता सांगितलं की इथे लोक पडल्यानंतर तुम्हाला फोन येतो, हां ते सांगा.
इथं आल्यानंतर अक्षरशः फोन आल्यानंतर जी घटना होती, जे माणसं उचलून जर आपण घेऊन जातो ना, अक्षरशः वाईट वाटतं अक्षरशः आपल्याला की बुवा हा माणूस पडलाय बुवा, की काही घटना नको झाली पाहिजे, जेणेकरून रस्ता सुधारला पाहिजे.
हं. हं.
आणि म्हणतील बा महाराष्ट्र निर्भय पार्टी बोलवायचं कारण काय?
हां
याचं कारण हेच आहे, तोंडी खूप सांगून झालं, कळत नाही त्यांना, तोंडी द्या, अर्ज द्या, कळत नाही. पण हे लक्षात मी सांगतो ना परत की माझं लक्षात आलं की बाळाचा रस्ता मोजून सात दिवसात क्लिअर झाला, म्हणून पर्याय कोणता आहे बा हे शोधलं.
हम्म.
आणि मी मित्र आमचे विजू भाऊ देशमुख यांना फोन केला की विजू भाऊ आपल्याला या रस्त्याचं काम करायचं आहे, खूप अवघड कंडिशन आहे या ठिकाणी, खूप लोकांची दुर्घटना होता, ते वाचवण्यासाठी आपल्याला तुमची गरज आहे, तुम्ही या, आम्ही तुमच्यासोबत आहे.
लाईव्ह करायचं.
आणि आभार आभार मानतो मी.
शेवटचा आशेचा किरण निर्भय महाराष्ट्र पार्टीचे.
हो,
वा वा, धन्यवाद.
नाही, दोन मिनिट, आभार मानतो.
सर,
आभार आहोत ते आमच्याकडे चार महिन्याहून वापरताय, त्यांनी लक्षात घेतलं ते गोष्टी, त्यांच्यामुळे तुम्ही सांगितलं ते गोष्ट जर झाली तर एकदम व्यवस्थित.
हम्म. हम्म. वा वा, नक्की.
कामाच्या पाट्या एकदम चांगल्या आहे, पण रोड मात्र येऊन गेला आहे.
उत्कृष्ट
हा पाट्या
मेन पाट्या.
बोरखडे गावाची यात्रा आहे.
हा
बोरखडे गावाचं एक प्रसिद्ध मंदिर आहे पीर बाबाचं.
पीर बाबा.
या पंचकृषीमध्ये ते एवढे एक फेमस आहे आणि पूर्ण धुळं रेल्वेला उतरत.
आता फेमस आहे ते,
आम्ही लोकांना, आमच्या गावाच्या लोकांना त्या यात्रेला जायसाठी तिकडनं पाठ आहे रेल्वेकडून.
हम्म.
लोकांना सांगतो तुम्ही तिकडनं जा, इकडनं जाऊ नका, ह्या रोडानं जाऊ नका,
हम्म. अच्छा अच्छा,
धोका होता बघ.
धोका होतो.
तुम्ही उभं राहून तेवढं सांगताय.
हो, जाऊ नका या रोडानं जाऊ नका, तुम्ही जाशाल तर हळू जा, दक्षता घ्या, आणि तर पाटानं जा.
बरोबर आहे.
त्याच्यासाठी हा रस्ता होणे खूप गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
साफसफाई जेवढं लवकर होईल की अपघात वाचतील,
म्हणजे हा यात्रेच्या निमित्ताने
हो हो
कोणाचे तरी जीव वाचतील, कोणाचे तरी जे अपघात होणार आहे, कोणाचे हातपाय मोडतील ते वाचले पाहिजे. याच्यासाठी आमची विनंती आहे, एवढी नो दक्षता घ्यावी.
बरे.
हा, यांचं एकच म्हणणं आहे आबांचं, बा चांगला आशीर्वाद घ्यावा
बर,
हम्म.
तेच ना.
बा, हेच कळकळीची विनंती.
आता विषय कसा होऊन गेला माहितीये का,
हा, आम्हाला काही इथं राजकारणाचा काही विषय नाही आहे. हे
हा
आता
बरं का, कोणी काही म्हणत असेल,
आबा म्हणताय आम्हाला राजकारण नाही करायचं.
नाही,
कोणी म्हणत असेल बाई राजकारण आहे, राजकारणाचा इथं कुठलाही संबंध नाही.
काहीच विषय
हे एक समाजसेवाचा विषय जागृत करणं गरजेचं आहे.
एक जागृत आहे ते, एक समाजकार्य पण आहे.
खरंच जर कधी सरकार तिकडे डोळं लावून बसले असेल, हा त्यांच्या लक्षातच नसेल, रहिपुरी आणि बोरखेडा रस्ता आहे बा, इकडे लोक वापरताय, त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी फक्त हे सांगायचं आहे, इथं राजकारणाचा संबंध नाही आहे.
म्हणजे उठा म- उठा आणि जागे व्हा. हो सर.
हम्म.
हा, की तुम्ही हे पण पहा बा, जर तुम्हाला
आता विषय कसा आहे, आबान ते आता वापरताय म्हणून आबांना जागृत झाले आणि लोकांना जागृत करताय आता.
हा हो
एक विषय जर म्हणला तर, कारण की हा रस्ता म्हणजे कोणीच लक्षात घेतला नाही, पण आता आबान तेच होता या याच्या राजकारणात असल्यामुळे म्हणा काही म्हणा समाज कल्याण म्हणून काही का ना, आपल्याला फक्त काम झालं पाहिजे,
भारी भारी, अगदी होऊन जाईल, होऊन जाईल. हम्म. बरोबर
काम झालं पाहिजे, आपल्याला काय घेणं नाही बाकी.
ते कोणी का करेना,
बरोबर बरोबर आहे.
बस बस बस.
ते कोणी करू आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही.
बरं, दोघंही गावच्या प्रथम नागरिकांनी, सरपंचांनी आल्याबरोबर आमच्याकडून टोप्या मागून घेतल्या. आबांनी मागितली, बापूंनी मागितली.
हो,
तर आबा का बरं घेतली तुम्ही आमची टोपी?
या टोपीत ताकद दिसली बा मला.
हां
मी ॲक्च्युली म्हणजे लाईव्ह पाहिलंय, काम झालंय म्हणून मी तुमच्याकडे आलो आणि हे काम झालं पाहिजे.
हां
मी त्याच्यासाठी टोपी घातली, मी राजकारणासाठी टोपी घातली नाही.
ना आम्ही सत्तेत ना आम्ही कुठे.
आम्हाला हा.
आम्ही सत्तेत नाहीत, बरोबर, आमच्याजवळ कोणते अधिकार नाहीत, पण आम्ही जनता आहोत आणि या जनतेतले जनता आहोत.
सत्तेत नाही.
आम्हाला कोणालाही राजकीय पार्श्वभूमी नाही आबा.
बरोबर.
माझे वडील, माझे आजोबा, पंजोबा कोणीही राजकारणात
सर, हे राजकारण
नाही.
नव्हते, नाहीत.
राजकारणाचं काय झालं माहिती आहे का, एवढी खिचडी झाली आहे.
हम्म.
तुम्ही चुकी केली तरी मी तुम्हाला पत्रातच घेतो, नाही सर तुम्ही चांगलेच आहे, म्हणजे खरं बोलतच नाही राजकारणात.
हा. हा.
हम्म.
तिथं कुठं सभा घ्या काही घ्या, आमचे विजू भाऊ लई भारी,
हा.
हं.
आमचे सर लई भारी, आमचे देवाबापू लई भारी, यांनी काही पण करू द्या.
आणि सर बरं का सर, एक फक्त
नाही तर मी म्हणतो आबा रावते खूप चांगला. अरे ते आबा रावते किती का वाद असे ना.
म्हणजे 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 तुम्हाला असं म्हणायचंय का, तू मला चांगलं म्हण, मी तुला चांगलं म्हण, अशी स्पर्धा लागली आहे?
बस बस, राजकारणात फक्त एवढंच आहे, काहीच घेणं नाही.
ही स्पर्धा लागली आहे.
खरं बोलायला तयार नाही आहे.
खरं कोणीच बोल, हा
खरं बोलायचं नाही.
आणि सर
खरं बोलायचं नाही,
ते ते म्हणली का मेरी
बरं का सर, एक तुमचं एक फक्त नाव ऐकलं होतं,
बरं बरं बोलायचं सर, खरं बोलायचं.
एक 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 मिनिट आहे. हा हा हा
ऐकून तुमचं फक्त नाव ऐकलं होतं, पण आज तुम्ही स्वतः भेटले. एक नाव ऐकलं होतं, निकम सर म्हणून नाव ऐकलं होतं मी.
बर, तुम्ही का टोपी पहिल्याने टोपी तुम्ही मागितली का मागितली तुम्ही?
नाही तसं नव्हतं, कारण की त्याला कारण आहे ना, त्या जंगलात
हा
इथं खरं बोलायला भेटतं माझं.
दे अजे खरं सगळं सगळ्या खऱ्या गोष्टी
नाही भेटत.
हा
ही टोपी घालून
आपण वाईट करतच नाही कोणाचं, फक्त आपलं एकच म्हणणं आहे.
नाही म्हणजे तुम्ही इथे पाहिलं, इथे काय त्या व्हिडिओ अशा डबिंग करून, कट छाट करून अशा भारी भारी अशा अशा व्हिडिओ नाही राहत आपल्या.
काहीच नाही.
आमच्या इंस्टाग्रामला, यूट्यूबला आम्ही असतो, फेसबुकला असतो. जे आहे ते वस्तुस्थिती सत्य.
बस, जनताच मालक.
फक्त
कोण कोणी
जनता.
फक्त एक आहे, सरांना पाहिलं नव्हतं पण आज पाहून गेलं, नाही तर कधीच नाही सरांचा विषय नव्हता.
हां आज पाहिलं, वा वा, thank you.
वंदे मातरम. वंदे Mataram.
Vande Mataram.
Vande Mataram.